संत श्री तुकडोजी महाराज की, वैराग्यमूर्ती कर्मयोगी गाडगे बाबा की सभी साधू संतों की
जय, जय।
हो. आज भाऊ या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं आज वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त तुम्ही आम्ही सगळे एकत्रित या ठिकाणी जमलो. कार्यक्रम या ठिकाणी प्रार्थना झाल्याबरोबर काही जेवणाकडे गेले, काही मंडळात बसून आहेत, मंडपात बसून आहेत, सगळ्यांचे मी धन्यवाद देतो. मी माझा परिचय देतो. मी दुर्वासपाल भेलावे, MH 35, Gondia जिल्हा, भातावर भिल्ला गोंदिया, त्या गोंदियावरून आलो जो MP बॉर्डरवर आहे भाऊ. आणि म्हणून मी असाच हसवत राहणार आहो, खेळवत राहणार आहो आणि त्याच्या माध्यमातूनच बोर होऊ देणार नाही. माझ्यानंतरही काही सप्ताह खंजिरी वादक आहे आणि म्हणून मी नेहमी कार्यक्रमात जातो तर सांगतो की इरादे रोज बनते हैं रोज बिगड़ते हैं, इरादे रोज बनते हैं रोज बिगड़ते हैं, लेकिन गुरुकुंज मोजरी वही आते हैं जिन्हें राष्ट्रसंत बुलाते हैं, जिन्हें राष्ट्रसंत बुलाते हैं. एकदा टाळ्या वाजवा जोरदार. तुकडोजी बाबा तुमने तुमने
भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था, भारत जगा दिया था, भारत जगा दिया था,
भारत जगा दिया था, भारत जगा दिया था.
तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था.
भाऊ वेळ कमी आहे ना, अल्पावधीमध्येच घ्यायचं आहे. मी ज्यांच्यामुळे बोलतो असे गुरुवर्य सत्यपाल महाराज भाऊ, ते पॉवर स्टेशन आहेत, आम्ही छोट्या छोट्या डीप्या आहो. ज्यांच्यामुळे इथपर्यंत मी आलो असे गुरुवर्य संदीपपाल महाराज, गुरुवर्य रामपाल महाराज आणि भाऊ जे सतत ज्यांच्या आम्हाला मार्गदर्शन घडत राहते असे गुरुवर्य इंजिनियर भाऊसाहेब थुटे, या गुरुकुलाच्या भार ज्यांच्या खांद्यावर आहे असे आदरणीय रविदादा मानव, छायाताई मानव, या सगळ्या मंडळीसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. मी टाळ्या का फालतूच वाजवले का? नाही, याचे कारण आहेत. लोक म्हणत असतील का टाळ्या फालतूच वाजवलं, नाही.
माझ्या गुरुवर, गुरुवर्य सत्यपाल महाराजांवर कविवर्य बेदुंदकार गोविंद पोलाड लिहितात की त्यांनी इन्सान सोडून दरोडेखोर उभे केले, त्यांनी इन्सान सोडून दरोडेखोर उभे केले, पण तुम्ही सत्यपाल महाराज, तुम्ही माणसाचा मिजाज बदलवून बंडखोर उभे केले. अरे शिवराय भीमरायाला बदनाम करून साले वाटत चालले होते, शिवराय भीमरायाला बदनाम करून साले वाटत चालले होते, मग सत्यपालच्या सत्यवाणीने इथे हजार तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकर विचारवादी उभे केले, विचारवादी उभे केले. एकदा टाळ्या वाजवा सर्वांसाठी. आणि म्हणून भाऊ हा कार्यक्रम आहे, मी जास्त भजन करणार नाही, कीर्तनही करणार नाही. मला माहीत आहे लोकांचे ऐकू ऐकू सेकून गेला असेल, परंतु मी नेहमी कार्यक्रमात जातो तर मांडतो. एका कार्यक्रमात मी गेलतो, त्या कार्यक्रमात एक लहान पोरगा आला, तो महाराज, तो मले म्हणे, महाराज म्हणे सांगा म्हणे रामफळ कोणाच्या म्हणे. हो, रामफळ कोणाच्या? मी म्हणलं रामाच्या. राय राय झाला ना म्हणे सीताफळ कोणाच्या? मी म्हणलं सीतेच्या. हो, सांगा म्हणे महाराज म्हणे आता वांगा कोणाच्या? मी म्हणलं बाबा मले नाही येत त्याच्यातलं काही. नाही महाराज म्हणे सोपीच आहे ना म्हणे. सोपीच आहे म्हणे. काय आहे म्हणे, जसा रामफळ रामाच्या, सीताफळ सीतेच्या, तसा वांगा म्हणे भरताच्या म्हणे. आणि म्हणून मी हसवत राहतो, खेळवत राहतो, कारण या गुरुकुलामध्ये दरवर्षी येतो. आज गोंदियावरून या ठिकाणी आलो, कशासाठी? महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने. म्हणून तुकडोजी बाबा तुमने तुमने
भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया था,
हो भारत जगा दिया था, भारत जगा दिया था,
भारत जगा दिया था, भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था, तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया था.
आवाज
पहाड़ी वाणी में तेज सारा,
आवाज था पहाड़ी वाणी में तेज सारा, आवाज था पहाड़ी, वाणी में तेज सारा।
खंजऱ्या माझ्या बजेटचे नाही हो, मी येऊ सिंगल फेस. माझे गुरुवर्य सत्यपाल महाराज मला नेहमी म्हणतात, कारण की हे माझ्या पायातच मावत नाहीत, मी आहो सिंगल फेस. परंतु हे मेहरबानी आहे राष्ट्रसंताची म्हणून इथपर्यंत आलो भाऊ. मला कुणी बोलवलंही नसता, एक रुपयाही नसता त्याला, कुणी काही बोलवलाही नसता, परंतु या राष्ट्रसंतांच्या प्रेम आहे म्हणून या सगळ्या गोष्टी इथं होऊन राहिल्या भाऊ. मी नेहमी कार्यक्रमात मांडतो की जे माणसं पायानं चालतात ते माणसं अंतर काढतात, जे माणसं पायानं चालतात ते माणसं अंतर काढतात, पण जे माणसं डोक्यानं चालतात ते माणसं ध्येय गाठतात. आणि म्हणून पुण्यतिथी आहे महोत्सव मावसा. टाळ्या वाजवा एक वेळा तुकडोजी बाबासाठी, त्याच्यासाठी पुण्यतिथी महोत्सव आहे. समजून घ्यायला लागेल आपल्याला काय सांगितलंय राष्ट्रसंतांनी. बरं मला एक सांगा बरं, एवढ्या दिवसानंतरही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी, संत गाडगे बाबा पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, सावित्रीबाई फुले जयंती, ना आपली फक्त तेरवी, त्याच्यावर गेलाच नाही आपला बजेट. काहून का बरं एवढ्या दिवसानंतरही यांची पुण्यतिथी साजरी होते? का बरं एवढ्या दिवसानंतर यांची जयंती साजरी होते? कारण हे समाजासाठी जगले आई, समाजासाठी तन मन धन अर्पण केला, आळाच्या मणी रक्ताच्या पाणी करून टाकला, पण मागे नाही हटले. मी नेहमी कार्यक्रमात म्हणतो की आधीचे मावळे झोपून लवकर उठे, मग रणांगणात जाऊन सुटे, तलवार धार तुटे, पण मागे नाही हटे. आताचे मावळे ते एवढे विचित्र झाले भाऊ. आताचे मावळे झोपून लेट उठे, मग देसी भट्टीवर जाऊन सुटे, याचा ग्लास फुटे पण याची देसी नाही सुटे जी. याच्यापेक्षाही बेवडे मावळे झाले आता आमच्या इकडच्या भागामध्ये. आताचे मावळे 10 वाजे झोपून उठे, एखाद्या गार्डनमध्ये जाऊन सुटे, याचा थोबाड फुटे पण याले पोरगी नाही पटे. अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून मी काय सांगत होतो, पॉइंटवर आहे आपल्या, वेळ नाही आहे. टाले दादाच्या हातात बटन आहे, त्या बटनातच पॉवर आहे. वेळ नाही आपल्याजवळ. का बरं एवढ्या दिवसानंतरही पुण्यतिथी जयंती? कारण की हे माणसं समाजासाठी जगले आहे, म्हणून यांची तेवढ्या दिवसानंतरही पुण्यतिथी जयंती. ना आपण फक्त आपल्या पुरतीच जगलो. बाल्या, बाल्याचा बाप, बाल्याची माय आणि बाली आणि 10 बाय 10ची खोली, त्याच्यावर तर गेमच नाही गेला आपला कधी. म्हणून समजा लागेल, म्हणून हे महापुरुष डोक्यात टाका लागेल. मी नेहमी कार्यक्रमात येतो काका, तुम्ही नेहमी राष्ट्रसंतांवर काही ना काही सांगून जातो, इथून हजारो काही गोष्टी घेऊन जातो. कशासाठी? आपल्या जीवनाच्या सार्थक करण्यासाठी. वेळ कमी आहे आपला.
जातानी तुम्हाला दोन गोष्टी चांगल्याच सांगून जातो का इतिहास साक्ष आहे दोस्तांनो, इथे बंदुकीने खून झाला. इतिहास साक्ष आहे दोस्तांनो, इथे बंदुकीने खून झाला. तुकोबा गांधी, तुकोबा गांधी पानसरेंचा खून झाला. तुकोबा गांधी पानसरेंचा खून झाला. आणि मी इथल्या मनुवाद्यांना कधी घाबरलो नाही, कारण की या महापुरुषांचा विचार माझ्या डोक्यात आला, माझ्या डोक्यात आला. टाळ्या वाजवा.
पवनपाल वढईकर कृपया स्टेजवर येतील.
आणि म्हणून भाऊ, हा पुण्यतिथी महोत्सव आहे, म्हणून समजा लागेल, समजून घ्या लागेल.
वडाळीकर.
मी नेहमी कार्यक्रमात जातो तर नेहमी सांगतो का जे माणसं आपल्या जीवनामध्ये मोठे होतात, का बरं मोठे होतात? झाली का आपली वेळ? बस, शेवट जाताना एकच गोष्ट सांगून जातो, पॉइंटमध्ये ठेवा, लक्षात ठेवा. आपले समोरचे सप्तखंजिरी वादक पवन दादा या ठिकाणी आलेले आहेत. जाता जाता दोनच गोष्टी सांगतो की बेबाक बोलतो मी, सरका जवाब करतो, मगर शासनाचा सगळा हिसाब करतो. अरे गीता कुराण माझ्या रक्तात ठेवतो मी, आणि मग घेऊन ग्रामगीता इंकलाब करतो, इंकलाब करतो. धन्यवाद. हे कविवर्य गोविंद पोलाट दादा यांचे काव्यपंक्ती आहेत आणि म्हणून मी धन्यवाद देतो आणि झालेली सेवा इथंच गुरुमाऊलीच्या चरणी अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.